महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच मेट्रो रायगडच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
पर्यटन नगरीला वाहतूक कोंडीचा विळखा, रहदारीच्या समस्येने अलिबागकर हैराण. नगरपालिका प्रशासनाचे दुर्लक्ष, नियोजनाच्या अभावामुळे नागरिकांची गैरसोय. पर्यटन नगरी अशी ओळख होत असतानाच अलिबागमधील समस्यांमध्येही तितकीच भर पडती आहे. अलीकडच्या काही दिवसात अलिबागला वाहतूक कोंडीचा विळखा पडलाय. वाढती वाहतूक कोंडी अलिबागकरांसाठी डोकेदुखी ठरती आहे. विशेषतः प्रमुख मार्गांवर वाहतूक कोंडीची समस्या गंभीर होत चालली आहे, ज्यामुळे नागरिकांना त्रास सहन करावा लागतोय. अलिबागमध्ये वाहतूक कोंडीमुळे वाहनांच्या लांब रांगा लागत आहेत, ज्यामुळे नागरिकांना खूप त्रास झालाय. जिल्ह्याचे मुख्यालय असलेल्या अलिबागला वाहतूक कोंडीचा विळखा नेहमी असतो. यामुळे 10 मिनिटांच्या प्रवासासाठी अनेक वेळा अर्ध्या तासापेक्षा अधिक काळ लागतोय. स्थानिक प्रशासन असलेले नगर परिषदेचे याबाबत योग्य नियोजन नसल्यामुळे हा प्रश्न वर्षानुवर्ष कायम आहे. अलिबाग हे ऐतिहासिक वारसा असलेले शहर आहे. सरखेल कान्होजी आंग्रेचा वारसा या शहराला लाभलेला आहे. शहरात समुद्र किनारा तसेच समुद्रात ऐतिहासिक कुलाबा किल्ला उभा आहे. शहरालगत अनेक प्रेक्षणीय स्थळेही आहेत, त्यामुळे पर्यटनाला मोठा वाव शहराला आहे. शनिवार, रविवारी या ठिकाणी पर्यटकांचे लोंढे येत असतात, परंतु ही गर्दी, त्यामुळे वाढणारी वाहने यांना सामावून घेण्याची क्षमता अलिबागच्या रस्त्यांमध्ये नाही. त्यातच नगरपालिकेचे कुठलेच नियंत्रण नसल्याने वाहने बिनबोभाटपणे कुठेही, कुठूनही, कुठेही जात असतात. वाहतुकीला अडथळा होईल अशा ठिकाणी वाहने उभी केलेली असतात. नो पार्किंगचे फलक केवळ शोभेसाठीच आहेत असं म्हणावं लागेल. ही कोंडी फोडण्याचा प्रयत्न वाहतूक पोलिसांकडून केला जातोय, मात्र पुरेशा मनुष्यबळाअभावी त्यांची देखील कोंडी होत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.